भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचा निवडणूक कार्यक्रम सुरू आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत संपली त्यावेळी 13 जागांसाठी तब्बल 337 अर्ज दाखल झाल्याचं समजले. दाखल झालेल्या अर्जांची संख्या पाहिली तर मात्र या निवडणुकीविषयी सभासद किती जागरूक झाला आहे, किती आगतिक झाला हे दिसून येते. यामागचं कारण म्हणजे 1966च्या दरम्यान स्थापन झालेल्या या भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाची आता 2025 पर्यंत 54 वर्षात फक्त 2 ते 3 वेळाच निवडणूक झाली आणि बाकीचा सारा अवधी हा सत्ता आपल्याकडे कशी राहील या अपेक्षेने सत्तेसाठी न्यायालयीन लढाई लढण्यातच गेलाय. त्यामुळं आता आलेल्या या संधीचा लाभ घ्यायलाच हवा आहे अशा मानसिकतेतून इतके अर्ज दाखल झाले असतील असं वाटतंय. निवडणूक कार्यक्रम सुरू झाला असला तरी ही बाब न्यायप्रविष्ट प्रकरणामुळे अजून देखील ही निवडणूक होईल का नाही याविषयी संभ्रम अवस्था आहे. याबाबत वेगवेगळे मतप्रवाह आहेत. शक्यतो या प्रक्रियेला खो बसणार अशी कुजबूज देखील सुरू आहे, पण खात्रीलायक वृत्त नाहीये. त्यामुळं तो विषय बाजूला ठेवून तुर्तास ही निवडणूक पार पडेल अशा प्रकारची कार्यवाही सुरू असल्याचं दिसते. आता वर उल्लेख केल्याप्रमाणे एवढ्या 50 वर्षाहून अधिक कालखंडात या शिक्षण प्रसारक संस्थेमध्ये नेमकं घडलंय काय, या संस्थेच्या इतिहासात नेमकं दडलंय काय, याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न आम्ही केलाय. चला तर पाहूया या भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाची आतापर्यंतची वाटचाल. नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. Bhogavati साखर कारखान्याची स्थापना झाली आणि या भागाच्या, या परिसराच्या आर्थिक विकासाबरोबरच शैक्षणिक विकासाची दृष्टी ठेवून तत्कालीन पुढाऱ्यांनी म्हणजेच कैलासवासी दादासाहेब पाटील कौलवकर असतील किंवा कैलासवासी गोविंदराव कलिकते असतील आणि त्या आणि त्यांच्या त्यावेळच्या सहकाऱ्यांनी भोगावती नदी खोऱ्यातील ग्रामीण आणि डोंगराळ भागातील समाजाचा शैक्षणिक विकास व्हावा हा दृष्टिकोन ठेवून या भागात शिक्षणाची कवाडे खुली केलीत. सुरुवातीला हायस्कूल, नंतर भोगावती महाविद्यालयाची स्थापना झाली. कुरुकली येथील जवळपास 20 एकर परिसरात हा कॅम्पस वसावलाय. या भोगावती साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या करवीर आणि राधानगरी तालुक्यातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण देण्यासाठी महाविद्यालयीन सुरुवात झाली. याची सुरुवात एका उदात्त हेतून झाली आणि त्याची कार्यवाही देखील त्यावेळच्या संचालकांनी अर्थात विश्वस्तांनी मनापासून केली. त्यावेळच्या आणि आता अलीकडच्या हाताळणीमध्ये मात्र फार मोठा बदल झाल्याचं जाणवतंय. आतापर्यंतच्या 5 दशकांचा विचार केला तर पहिली 2 दशकं इथला कारभार सुरळीत सुरू होता असं दिसतंय. पण 1990 नंतर मात्र या शिक्षण प्रसारक मंडळावर सत्ता कोणाची याबाबतचा वादविवाद सुरू झाला. या सत्तेचं महत्त्व लक्षात आलं आणि खुर्चीसाठीचा खेळ सुरू झाला. शेतकरी कामगार पक्ष आणि काँग्रेसमध्ये संघर्ष होऊन शेका पक्षाच्या आधिपत्याखाली या संस्थेत सत्ता आली. या काळात केरबा भाऊ पाटील कोथळीचे यांनी शिक्षण प्रसारक संस्थेचं चेअरमन पद भूषवलं आणि जवळपास 13 वर्ष ते या एकाच ठिकाणी स्थिर राहिले. आता शेतकरी कामगार पक्षाला सत्तेतून खेचण्यासाठी काँग्रेसच्या नेत्यांनी कोर्टात दाद मागितली आणि 2009 साली न्यायालयाने निवडणूक घ्यावी असा आदेश दिला.
त्यावेळी झालेल्या निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादीची सत्ता आली आणि या संस्थेचे चेअरमनपद प्राध्यापक AD Chougule यांना मिळालं. आता त्यानंतरच्या 5 वर्षानंतर या ठिकाणी निवडणूक लागणं गरजेचं होतं, पण यावेळी देखील विद्यमानांनी मागील तोच कित्ता गिरवत पुन्हा आपल्याकडे सत्ता राहण्यासाठी प्रयत्न केले. त्यामुळे पुन्हा एकदा शेतकरी कामगार पक्ष आणि त्यांच्या सहकारी पक्षांनी न्यायालयात धाव घेतली. मग 2016 साली या संस्थेची निवडणूक लागली. 2016 साली धर्मादाय आयुक्तांनी या संस्थेची निवडणूक घेतली. यावेळी बिनविरोधचा एक अयशस्वी प्रयत्न झाला. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शिवसेना आणि जनता दल यांची युती झाली. त्यातून सन्मानजनक तोडगा निघाला नसल्यानं भाजप आणि त्यांच्या सहकारी गटांनी फारकत घेऊन पॅनल तयार केलं. यावेळी झालेल्या निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी, शेतकरी कामगार पक्ष, शिवसेना, जनता दल आणि या युतीची सत्ता आली आणि विरोधी पॅनलचा पराभव झाला. पण या निवडणुकीत विरोधी पॅनलची लक्षवेधी मतं पाहता सत्तेसाठी केलेली युती सभासदांना फारशी पसंत नसल्याचं किंवा मान्य नसल्याचं दिसून आले. आता या निवडणुकीत विजय मिळवून सत्ताधाऱ्यांकडून राष्ट्रवादीचे जयसिंगराव हुजरे चेअरमन तर काँग्रेसचे सर्जेराव पाटील हे व्हाईस चेअरमन झाले. विश्वस्त असणाऱ्या सत्ताधाऱ्यांनी देखील मागील अनुकरण करत कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर देखील सत्ता सोडली नाही. म्हणजे पुन्हा एकदा तोच सत्ता न सोडण्याचा कित्ता गिरवला गेला. या दरम्यानच्या काळात शिक्षण प्रसारक संस्थेमधील सत्ताधाऱ्यांमध्येच आपापसात काही विशेष कारणांमुळे वाद झाल्याची चर्चा देखील रंगली होती. असं करत करत ही शिक्षण संस्थेची गाडी आता 2025 पर्यंत आली. मागच्याच वर्षी भोगावती साखर कारखान्यावर काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शेतकरी कामगार पक्षाची एकत्रित सत्ता आली आणि शिक्षण संस्था मिळवण्यासाठी पुन्हा एकदा न्यायालयीन लढाई सुरू झाली. अखेर सुरू असणाऱ्या 2025 या वर्षाच्या सुरुवातीलाच या शिक्षण संस्थेचा निवडणूक कार्यक्रम सुरू झाला. एकंदरीत काय तर अर्धशतकाच्या वाटचालीमध्ये या शिक्षण संस्थेवर फक्त आणि फक्त सत्ता मिळवण्यासाठीच सर्वांची शक्ती, बुद्धी आणि पैसा खर्च झाल्याचं दिसून आलंय. खरं तर या न्यायालयीन लढाईसाठी लागणारा मोठा खर्च कुठून केला गेला हे न समजण्याइतकं सभासद दूधखुळा तर मुळीच नाही. त्यामुळं याचा थेट परिणाम शिक्षण संस्थेवर आणि पर्यायानं साखर कारखान्यावर झाल्याचं स्पष्ट दिसून येते. इतक्या वर्षात हा झालेला खर्च, वेळ, विचार आणि पैसा जर या शिक्षण संस्थेच्या विस्तारावर खर्च झाला असता तर कदाचित आता ज्या मोडकळीस आलेल्या वास्तू दिसतात त्या ठिकाणी इंजिनिअरिंग, मेडिकल किंवा अद्ययावत तंत्रशिक्षण देणाऱ्या मोठ्या वास्तूंची गर्दी कुरुगलेच्या या विस्तीर्ण परिसरात पाहायला मिळाली असती. देश विदेशात शैक्षणिक संस्थांना भरघोस निधी पुरवणाऱ्या अनेक NGOs अर्थात स्वयंसेवी संस्था कार्यरत आहेत, पण तिथपर्यंत इथलं कुणी पोहोचलंच नाही, हे दुर्दैव आहे. तत्कालीन नेते मंडळींनी ज्या उदात्त हेतून या संस्थेचं रोपटं लावलं त्याला खतपाणी घालून मोठा वृक्ष पाहण्याचं त्यांचं स्वप्न सध्या भंगताना दिसतंय. शेजारील कारखान्याच्या शिक्षण संस्थांची प्रगती होत असताना देखील भोगावती साखर कारखान्याच्या संस्थेची मात्र साधी गणतीही होताना दिसत नाही. थोडक्यात काय तर सत्तेवर यायचं आणि कार्यकाळ संपल्यानंतरही या सत्तेचा मोह सोडून न देता इथं कसं राहता येईल याचसाठी प्रयत्न करण्यात सर्वजण स्पष्ट दिसत आहेत.
या ठिकाणी एक उल्लेख करावा असा वाटतो की या धर्मादायमधील लवचिक कायदे सुद्धा या सत्तालोभी विचाराला मदत करताना दिसत आहेत. विशेष म्हणजे या ठिकाणी सत्ता उपभोगलेल्या अनेक नेते मंडळींनी आपल्या खाजगी शिक्षण संस्था प्रगतीपथावर नेल्या, पण या भोगावती शिक्षण मात्र जिथल्या तिथेच आहे. आत्ताच्या या जगात गुणवत्तेला प्राधान्य आहे. एक उदाहरण द्यायचं झालं तर राशिवडेच्या नागेश्वर हायस्कूलमध्ये ॲडमिशनसाठी सध्या वेटिंग आहे, पण भोगावती शिक्षणमध्ये मात्र विद्यार्थी संख्या घटताना दिसते आहे. हा विरोधाभास स्पष्ट जाणवतोय. तुर्तास मी इथेच थांबतोय. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसह. पण या संस्थेच्या एकूण प्रवासाबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. या चॅनलला सबस्क्राईब करा. हा रिपोर्ट आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि पाहत रहा K News. धन्यवाद.